श्री स.भु.प्रशाला गोंदेगाव येथे आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान व विविध स्पर्धांचे आयोजन. गोंदेगाव येथील श्री सरस्वती भुवन प्रशाळा येथे नुकतेच जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने महिलांचा सन्मान व विविध स्पर्धांचे आयोजन संपन्न झाले. शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर योगेशदादा इंगळे यांच्या मार्गदर्शनाने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच गोंदेगाव येथील शाखा प्रबंधक, देवनागरी नागरी सहकारी पतसंस्था सौ मोनालीताई योगेश इंगळे होत्या. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माजी सभापती, जिल्हा परिषद समाज कल्याण, छत्रपती संभाजीनगर मोनालीताई राजेंद्र राठोड, प्रमुख अतिथी पाचोरा येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ अनुताई प्रवीण देशमुख, पणाशी पदवीधर शिक्षिका निलिमा नितीनकुमार माळी, पाचोरा येथील लेखिका व व्याख्याता श्रीमती योगिता शेंडे, सौ सुशील मुरली विद्यालय वनगावचे चेअरमन आशाताई पाटील, सौ गोंदेगावच्या माजी सरपंच वनमाला निकम, पुष्पाताई नेरपगार, सौ मनीषाताई बोरसे, डॉक्टर श्रीमती काजल चौधरी, डॉक्टर श्रीमती जंजाळ मॅडम होत्या. सर्व मान्यवरांचे स्वागतगीताने श्रीमती मंजुषा येवले मॅडम यांनी स्वागत केले. शालेय समितीचे अध्यक्ष तथा श्री स भू शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर योगेश दादा इंगळे, शालेय समिती सदस्य सुधाकर नाना महालपुरे, प्राध्यापक श्री भागवत आबा महालपुरे, शरद निकम, आबाराव चौधरी, मुख्याध्यापक आर एस माळी, उपमुख्याध्यापक एस आर दाभाडे, पर्यवेक्षक जी जी ढाकणे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती वाघ मॅडम कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना हा सन्मान स्त्रियांचा आहे, पण तो सन्मान आपण सर्वांचा आहे, असे गौरवोद्गार डॉक्टर श्री योगेश दादा इंगळे यांनी काढले. श्रीमती मंजुषा येवले मॅडम यांनी मनोगत व्यक्त करताना महिला दिनाचे महत्त्व सांगताना स्त्रीचे मातृत्व महान आहे असे सांगितले. प्रशालेची माजी विद्यार्थिनी श्रीमती निलिमा माळी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना स्पर्धा परीक्षा आणि प्राणायामाचे महत्त्व विशद केले. श्रीमती योगिता शेंडे मॅडम यांनी बोलताना सांगितले की महिलांनी कोणत्याही क्षेत्रात मागे राहू नये असे आवाहन केले. डॉक्टर अनुजा देशमुख यांनी महिला आरोग्यविषयक मार्गदर्शन करत प्रत्येक दिवस हा महिला सन्मान दिवस आहे असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. डॉक्टर श्रीमती काजल चौधरी, डॉक्टर श्रीमती जंजाळ मॅडम, श्रीमती आशाताई पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष समारोप करताना सौ मोनालीताई इंगळे यांनी सांगितले की प्रशालेने महिलांचा सन्मान करण्यासाठी घेतलेला कार्यक्रम कौतुकास्पद असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा मध्ये बहुतांशी माता पालकांनी सहभाग नोंदविला. स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळविलेल्या सर्व माता पालकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाला सर्व प्राथमिक विभाग, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर सहकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सकाळ सत्राचे सूत्रसंचालन श्री डी बी पाटील यांनी केले, तर दुपार सत्राचे सूत्रसंचालन श्रीमती वाघ मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या संयोजिका श्रीमती ए आर पाटील यांनी आभार मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.